चला आपण बनवूया शेवया खीर. त्यासाठी लागणारं साहित्य: शेवया 50 ग्रॅम, साखर 25 ग्रॅम, बदाम 7-8, काजू 8, चारोळ्या 20, पिस्ता 5, नंतर 4 वेलची, जायफळ, छोटा तुकडा. गॅस चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकूया. तूप तापत आलेलं आहे, त्याच्यात आपण या शेवया टाकूया. गॅस कमी करूया. शेवया आपल्या आता चांगल्या बदामी कलरवर भाजून झालेल्या आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि दुसऱ्या बाजूला दूध तापत ठेवूया. दूध तापत आलेलं आहे, त्यामध्ये आपण साखर टाकूया. काजू बदामचे काप टाकूया. चारोळ्या टाकूया. बघू शकता आपण काजू बदाम छान प्रकारे शिजलेलं आहे.
आता उकळलेलं दूध आपण शेवयांमध्ये टाकून घेऊ. शेवयामध्ये टाकलेलं दूध 2 मिनिटं चांगले उकळू द्यायचे. आणि गॅस बंद करायचा. वेलची, जायफळची पूड याच्यात टाकूया. यामध्ये वेलची पावडर व जायफळाची पूड टाकल्याने चांगली चव येते. आपणास रेसिपी कशी वाटली कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण आपले नाव व शहराचे नाव टाका. आमच्याकडे दिवाळीला लक्ष्मीपूजनला नैवेद्यासाठी अशी खीर बनवली जाते. खूप छान चविष्ट अशी खीर असते. धन्यवाद.